अमरावतीमध्ये आयोजित महत्त्वपूर्ण सभेत आज राजकीय वातावरण चांगलेच तापले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपा नेत्या आणि अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांनी पुन्हा लोकसभा निवडणूक लढण्याची आपली स्पष्ट इच्छा व्यक्त केली आहे. दादा, आता मलाही म्हणायची वेळ आली की मी पुन्हा येईल, असे विधान करत त्यांनी सभेत उपस्थितांना आणि पक्षनेत्यांना थेट संदेश दिला. नवनीत राणा यांनी आपल्या भाषेत नुकताच झालेल्या पराभवानंतरही कार्यकर्त्यांना दाखवलेल्या जिद्दीचे कौतुक केले. पराभव झाल्यानंतरही आम्ही खूप कष्ट करून इथपर्यंत प्रचारासाठी आलो. बेटी को वापस लाना है या नहीं हा प्रश्न प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे, असे म्हणत त्यांनी पुन्हा एकदा अमरावतीच्या जनतेच्या प्रतिनिधित्व करण्याची तीव्र इच्छा व्यक्त केली. यावेळी त्यांनी महिलांच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठिंब्याचा विशेष उल्लेख केला. देवेंद्र भाऊ देवाभाऊ म्हणून तुम्ही महिलेच्या पाठीशी उभे आहात, त्यांच्या डोक्यावर तुमचा हात आहे, असे भावनिक शब्दात राणांनी सांगितले. सभेतील सर्वात ठळक क्षण म्हणजे नवनीत राणा यांच्या विधानाला स्वतः मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेला थेट दुजोरा. त्यांनी म्हणाले, आमची माजी खासदार आता फक्त माजी खासदार राहणार नाही, तिच्या तुमचा आशीर्वाद आहे आणि ती पुन्हा पुढे येईल. मुख्यमंत्री यांच्या या वक्तव्यामुळे सभेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आणि राणा समर्थकांनी घोषणांनी परिसर दणाणून सोडला.